Hello friends, welcome to my channel. आपण आज आलो आहे थेट मासळी मार्केटमध्ये ताजी आणि झणझणीत मासळी घेण्यासाठी. गोंगाट, वास आणि उत्साह सगळं काही इथेच मिळतं बरं का. आणि ही ताजी चमचमीत मासळी आजचा खास fish fry याच्यामुळेच खास होणार आहे. हा फ्राय तुम्ही भात किंवा भाकरीसोबत देखील एन्जॉय करू शकता. आता आपण या ठिकाणी एका छोट्याशा पात्रामध्ये मासे व्यवस्थित आतून बाहेरून साफ करून घेतली आहेत. मासे धुताना ती व्यवस्थित धुतली की त्याचा वास वगैरे येत नाही. मासे धुवून झाले की थोडं हळद, मीठ आणि धना पावडर लावून थोडा वेळ मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. आता आपण फ्रायसाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये खोबरं, 2 मीडियम साईजचे कांदे, आलं लसूण, खूप सारी कोथिंबीर आणि आता ही कोथिंबीर आणि कांदे व्यवस्थित बारीक कापून घेणार आहोत. आता कढईमध्ये थोडं तेल घालून बारीक कापलेला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खोबरं, मिरची आणि आलं ते देखील परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण तयार झालेल्या मसाल्यात किंग fish fry मसाला ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही fish fry मसाला वापरू शकता. fish fry मसाल्याची कन्सिस्टन्सी पाहून त्यामध्ये तुम्ही थोडे पाणी देखील ॲड करू शकता. तयार झालेल्या मसाल्यामध्ये चवीप्रमाणे हळद, लाल तिखट आणि मीठ टाकायचे आहे. ते सारण व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणि आता शेवटी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तयार मसाल्याचे कोटिंग देऊन एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय तळून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपले fish fry खाण्यासाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.